Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक.
राज्य संकल्पिका राजमाता जिजाऊंचा, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकराजा शाहूजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा, क्रांतीसूर्य महात्मा फुलेंचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठ्यांचा, क्रांतीसूर्य महात्मा फुलेंचा, राज्य संकल्पिका राजमाता जिजाऊंचा, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकराजा शाहूजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा, क्रांतीसूर्य महात्मा फुलेंचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
की प्रत्येक घरोघरी कुठलीही मुलं की अशिक्षित राहणार नाही, की कोणत्याही आई बापाला ती खंत राहणार नाही की माझा मुलगा शिकला नाही. आज मलाही दोन मुलं आहेत. माझा एकच प्रयत्न असतो की त्यांनी चांगलं शिकावं, समाजात चांगलं वावरावं. आणि ते मला कसं कळतं की जेव्हा मी शिकले, मी शिक्षण घेतलंय बाबा, मी चार माणसात वावरते की बाबा ह्या गोष्टीनं माझ्या मुलांचा फायदा होणार आहे, न का शाळेमुळे माझी मुलं पुढे जाणार आहेत. ही प्रत्येक स्त्री जेव्हा समजेल त्या दिवशी आपल्या समाजाची 100% प्रगती होणार. आणि मी हीच अपेक्षा करते की तो दिवस लवकर उगवो आणि माझ्या सावित्रीबाईंना
आज ज्यांच्यामुळे आपल्याला अधिकार मिळाला, बोलतोय आपण, काम करतोय आपण पुरुषांच्या खांद्याला खांदा. आणि जर काय मागायची वेळ असली की हा महिलांना पाहिजे पाहिजे, मग आता का महिलांचं नको? त्या काळात पुरुषाला ती फक्त उपभोगाची वस्तू होती की उपयोग घ्या, भोग घ्यायचा, सोडून द्यायचा. अशा एका ब्राह्मणाच्या महिलेवरती वेळ आली, तिने स्वतःच्या मुलाचा गळा विळीने चिरला आणि स्वतः आपण आत्महत्या केली. त्या काळात जर एक महिला ठामपणे शिक्षणासाठी अशी उभी राहत असती तर आपल्या गावात हजारो महिला असताना चार महिला बघून मला एक खंत वाटते, आपण सावित्रीच्या स्वतःला लेकी म्हणून घेत नाही. सावित्रीची लेक जर म्हणून घ्यायचं असलं तर आपण थोडा तरी आदर्श तिचा पाळला पाहिजे ना.
खोटं ठरवून महात्मा फुलेंनी महिलांचं खरं भविष्य तिथून पुढं लिहायला सुरुवात केली आणि ते भविष्य सावित्रीबाई फुले यांच्या माध्यमातून आज स्त्री शिक्षणाचं जे महत्त्व आहे.
तिच्या शक्तीच्या आराधनेसाठी किंवा सावित्रीबाईंचा जागर करण्यासाठी स्त्रियांनी बहुसंख्येनं आलं पाहिजे, तर खऱ्या अर्थानं सावित्रीबाईंची आपण जयंती साजरी केल्यासारखं असतं. मग आता ही मुलं भाषणाला ज्योत लावली शिक्षणाची, तिने मिटवला अज्ञानाचा रावापासून रंगापर्यंत वसंत फुलवला ज्ञानाचा, फुले म्हणून झाले थोर लेवणी महात्म्यांचे बोल, हृदय आमच्या नेहमी रावे सावित्री ज्योतिबांचे बोल. असं ठीक आहे, काव्यपंक्तीत त्यांचं कर्तृत्व गाणं, त्यांच्यावर भाषणं देणं हे सगळं ठीक आहे, पण त्यांचं भाषण किंवा त्यांचे विचार प्रत्यक्ष आपण जीवनामध्ये जर आणू शकलो तर ते खऱ्या अर्थानं त्यांना अभिवादन. बरं, म्हणजे माझं तर म्हणणं आहे की 1 जानेवारीला नववर्ष साजरं करण्यापेक्षा तुम्ही आम्ही लोकांनी 3 जानेवारीलाच नववर्ष साजरं केलं पाहिजे. खऱ्या अर्थानं ह्या आपल्या सर्व समाजाला जो निद्रिस्त अवस्थेत होता त्या समाजाला खऱ्या अर्थानं ज्ञानज्योती दाखवून योग्य मार्गावर नेण्याचं काम महात्मा फुले आणि त्यांच्या पत्नी यांनी केलं आणि म्हणून खऱ्या अर्थानं 3 जानेवारीला हा जागर झाला पाहिजे. की अगदी आंबेडकर सुद्धा काय म्हणतात की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तिथं शिका हा शब्द पहिल्यांदा तुम्ही ज्ञान सर्वांनी मिळून घेतलं पाहिजे आणि त्या ज्ञानाच्या जोरावर संघटित झालं पाहिजे आणि मग उद्याचा संघर्ष करायला हे ज्ञान उपयोगी पडणार आहे, तुमची एकवट उपयोगी पडणार आहे आणि ती एकवट जर आपण खऱ्या अर्थानं देशाच्या प्रगतीसाठी एकत्र येऊन वापरली तर ती खऱ्या अर्थानं या आमची ज्ञानाई सावित्रीबाईंना अभिवादन होणार आहे.
उपस्थित सर्व उपस्थित मान्यवर, तसेच ग्रामपंचायत सदस्य तानाजी इंगळे, ग्रामपंचायत सदस्या मीना रणदिवे, तसेच हे पत्रकार बंधू, तसेच महिला भगिनी व उपस्थित सर्व मान्यवर, सर्व बंधू भगिनी. आज खरं तर आज बालिका दिन पण आहे, तर त्याबद्दल बालिका दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन. आज या ठिकाणी शिरसाट मॅडमनी पण खूप त्यांना जे मनात जे उफाळून आलं ते त्यांनी बोलून दाखवलं. <clears throat> बरोबर आहे, स्त्रियांची म्हणजे कुठेतरी कमी जाणवली. स्त्रियांनी एकोप्याने एकत्र आलं पाहिजे किंवा सावित्रीबाईंचे जे विचार आहेत ते आत्मसात केले पाहिजेत आणि त्यांच्या विचारांचा पुढं वसा पुढं नेला पाहिजे. मुलगी म्हणजे खरं तर सासर माहेरची समय ती वाट असते, तर दोन्ही घरचा सासर माहेरचा उद्धार करते ती, तर ती दोन्ही घरचा वंशज असते. आज जे काय कोणत्याही क्षेत्रामध्ये ज्या महिला कोणत्याही क्षेत्रामध्ये बघल तिकडं महिलाच आहेत, तर ते जे त्यांच्यामुळेच आपण आता स्वतंत्र झालो आहे, त्यांच्यामुळे आपल्याला शिक्षणाचा अधिकार मिळाला व त्यामुळे तर आपण प्रत्येक पदावरती महिला आहेत. तसेच स्त्रिया आताच्या जगात जे काही स्त्रियांचं हे चाललेलं आहे, म्हणजे कार्यक्रम कोणता असेल तर इकडं पळ तिकडं पळ, तर ह्या कार्यक्रमाला खरं स्त्रियांनी मोठ्या संख्येने यायला हवं होतं आणि यायला पाहिजे. तसेच पुढच्या वर्षी जो कार्यक्रम होईल त्यावेळी हा हॉल भरलेला असावा स्त्रियांनी. तसेच जे काय आपल्याला हक्क हे मिळालेले आहेत, स्वातंत्र्य जे मिळाले आहे ते सावित्रीबाईंमुळेच मिळालेले आहे. तर एवढेच बोलते मी आणि थांबते.